नमस्कार मंडळी, यूट्यूब फॅमिली. शिंगाड्याची भाजी कशी बनवायची मी दाखवणार आहे आज तुम्हाला. हे बघा, हे शिंगाडे घेतलेत, धुवून घेतले चार पाण्याने. आता हे गॅसवरती पाणी पाण्यात शिजवणार, वीस मिनिटं शिजवणार मी. मग ते वरचं आहे ना हे कवर, हे काढून टाकणार. हे बघा, अर्धा तास शिजवले मी शिंगाडे. आता ह्याला सोलून घेणार, आतमधलं घेणार आणि वरचं काळवालं आहे ना ते काढून टाकणार. हे असं साहित्य: कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, दही, कोथिंबीर, किचन किंग मसाला एक चमचा, लाल तिखट एक चमचा, धना पावडर दोन चमचे, जिरा पावडर एक चमचा. हे बघा, सोलून घेतले शिंगाडे मी.
पर मैं ले रही थी एक वो बोली नहीं नहीं, उसने कलर लाइट बोला है.
दिलची भाजी, दिल दिल आहेत ना सगळे, दिल दिल निघालेत.
वो बोली मुझे लाइट कलर बोलता है, अ, नहीं है, जगह देखते हैं.
मी त्याला दिलची भाजी बोलते. हाड भाजी, हाडची भाजी.
तो मैं उसको इधर दूसरे मार्केट लेके आई तो वो बोलती नहीं आ रहा.
तेल टाकले तापायला.
तो मैंने बोला अभी अभी चलो वापस हो जाते हैं. बोलती मैं तुम्हें कल ले आने वाली हूँ तब मैंने बोला हाँ.
तेलामध्ये अद्रक आणि लसूण आहे.
हाँ हाँ, ना मैं नहीं ले रही थी वही तो. अरे वो मेरे को कुर्ती भी अच्छी लगी थी वो, बट वो वो कोई कॉर्ड सेट ले रही थी. अभी कॉर्ड सेट थोड़ी ना चाहिए था आपको. हाँ हाँ, वही बोली मतलब वो.
स्टँड तुटलंय माझं मोबाईलचं, म्हणून हे तकलीफ.
हाँ, मैंने बोला उसको गायत्री नहीं बोली तो मैं थोड़ा वर्क वाला ड्रेस ले रही थी पूरा सेट.
उद्या येईल, उद्या परवा, दोन दिवसात.
मतलब अच्छे थे थाउजेंड थाउजेंड में.
म्हणून हे मला करता येत नाही एका हाताने.
वो बोलती नहीं, वो उसको पसंद ही नहीं आया था वो कलर.
बघा, हे कांदा चांगला ब्राऊन होऊन द्यायचा. मसाले तर काय काय वापरायचं ते तुम्हाला सांगितलंच आहे.
वो मैंने बोला अभी मैंने मैं ऑनलाइन है तो
हे बघा, कांदा कसा ब्राऊन झाला. आता ह्याच्यात मसाले टाकायचे.
क्या
तुम्ही मसाले आहेत ना असे माझ्यासारखे टाकू नका, चमच्यानं घे, चमच्यामध्ये घेऊन टाका, नाही तर वाटीमध्ये. मला अंदाज आहे, असं टाकायची सवय आहे. तुम्हाला नसेल तर बक्कन पडेल जास्त. माझा बघा एक ते दीड चमचा बराबर पडणार. जेवढं टाकायचं आहे ना दोन चमचं बराबर पडतो माझा मसाला. तर तुमचं नाही असं पडणार जास्त, जास्त पडेल एकदम बॉटलमधून, पॅकेटमधून.
नहीं, मेरे को बार बार बोल रही थी कि बैग ले बैग।
मला ह्याचा अंदाज आहे, असं टाकायचा सवय आहे,
हाँ, बहुत लेती
समजलं? असं आता हे मसाला भाजला मस्तपैकी.
बैग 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 बोला नहीं बैग तो तो बोलती है वो।
आता ह्याच्यामध्ये टाकायचा टोमॅटो.
बोला नहीं, बैग उसका सबसे तो अच्छी है, शॉपिंग करके बहुत टाइम हो गया।
फास्ट गॅसवरती हलवायचा टोमॅटो टाकून.
हाँ, मैंने बोला डांस वो अभी अभी नेक्स्ट ईयर करने वाले हैं, तो प्लान है तो अभी स्टेज में लेके भी प्रैक्टिस करेंगे थोड़ा।
त्याच्यात टाकायचं चवीनुसार मीठ. हे बघा,
ऐसे ही बोला मैंने। हाँ।
तुम्हाला केवढं लागतं मीठ तेवढं टाका.
हाँ, ऐसे ही वो कौन सा, मैंने भी वही बोला उसको, कौन सा अभी सीजन आ गया तो
यांचं सेंदा नमक आहे त्याच्यामुळं जास्त टाकावं लागतं सेंदा नमक पिंक.
हाँ, अभी क्या ही पता था कि नहीं, वो पहले मैं वो सारे कपड़ा लेकर शूट करने वाली थी, वो दिखाती तो मेरे को बोल रही थी कि
तर हलवायचं आणि दहा मिनटं झाकून ठेवायचं. गॅस स्लो करायचा. आणि हे बघा, मी तुकडे केले, दिल के तुकडे हो गए हजार.
हाँ मैंने बोला नहीं, मैंने उसको बोला अभी टाइम नहीं हो गया मुझे हम लोग का साइज एक ही है ना।
हे बघा,
जाने के बाद बोला कि नहीं लेगा।
चार ठेवलेत दाखवाय तुम्हाला. ह्याचे तुकडे केले, छान लागते हे, मस्त टेस्ट बटाट्यासारखीच आहे, बटाट्यासारखी टेस्ट आहे.
मेरा भी हो गया वैसे।
भाजी बनवून बघा पण मस्त लागते.
बहुत टुकड़े का सस्ता बहुत है।
हे बघा, पाच मिनटं झाले, चांगलं टोमॅटो गळालं, मस्तपैकी गळालं टोमॅटो.
हाँ।
बघा दिसतोय का कुठे टोमॅटो?
हाँ, वो करवा
ह्याच्यामध्ये दही टाकणार मी, दोन चमचे दही घेतलं, थोडंसं पाणी टाकणार मी त्याला,
बाइक को वही आ जाओ स्टेज पर।
क्रीमी होतं. भाजी आहे ना, दही दूध मलाई वापरली ना तर क्रीमी होते.
आप जब भी आ जाओ हमारे आपको हमारे साथ ही आना
हे बघ, मस्त झाली ना क्रीमी. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं पाणी,
वो बहुत एंजॉय कर रहा है। हाँ, बोला फोन वोन ऑफ ही कर।
बस थोडंसं पाणी टाकायचं.
मजा।
ह्याच्यात टाकायचे हे आपले दिल हाड के तुकडे हजारो. बघा भाजी आता हे असेच वीस मिनटं बारीक. बघा कशी लाल भडक झाली भाजी, मस्तच. थोडी टेस्ट करून बघते मी. हम्म, मस्त हॉटेल सारखी झाली, हॉटेल सारखी. वाव, मस्तच, नाईस. ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा. आणि फुलके बनवणार आहे ह्याच्यासोबत ना, चपातीचे फुलके छान लागतात. चपातीचे फुलके. एक नंबर भाजी झाली या. खाऊन बघा तुम्ही, बनवून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. सबस्क्रायबर करा माझ्या चॅनलला. बघा चॅनल माझा कसा वाटतो कसा नाही. हा बघा दिल की भाजी, हार्ड भाजी, हार्ड मस्त आहे ना. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांनी. हे बघा, तुम्ही बोलचाल ना फुलके म्हणजे काय, तर हे बघा, हे असे बारीक बारीक चपात्या बनवायच्या आणि गॅसवरती भाजायचे असे. ह्याला फुलके म्हणतात. घ्या असं ह्या भाजी बराबर हे फुलके खायचे. आणि ह्याला असं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे टेस्टी लागतात. समजलं फुलके म्हणजे काय? चपात्याच बारक्या बारक्या आणि भाजी.